नमस्ते, मी Rani Das, Rani Das recipe channel ब्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत. तर आज आपण जात आहोत माझ्या मामाची, म्हणजे कुर्डूवाडीमध्ये बंगल्याची वास्तुशांती आहे, तर तिथं जात आहोत. पण त्याच्या अगोदर आम्ही ओमला भेटणार आहे, माझ्या बहिणीचा मुलगा, आणि जात आहोत मी, वीरा, वीरा.
हाय. खूप दिवसानंतर भेटला सगळे.
रणजित, रणजित आपला नेहमीचा ड्रायव्हिंग करतो आणि त्याच्यानंतर वीराला सोडणार आहे मी मनीषाकडे आणि तिथून पुढे मग आम्ही जाणार आहोत. चला, नंतर भेटू अजून आपण. हा मस्त सकाळचा नजारा. काय टायमिंग झाला रे? हा कुठला रोड आहे?
Yashwantrao Chavan express way.
Yashwantrao Chavan express way.
म्हणजे मुंबई पुणे एक्सप्रेस.
म्हणजे मुंबई पुणा एक्सप्रेस, काय एक्सप्रेस हायवे ना? अच्छा, बघा मस्त. आणि सकाळचे वाजले आहेत 8:15, 8 वाजून 15 मिनिट झालेले आहेत. आणि बघा हे धुकं छान छान मस्त. आणि सकाळचा प्रवास करायला एवढं छान वाटतंय, भारी एकदम, फारच मस्त मजा येते. रणजितची स्पीड बघा. <laughs> बा, धुकं किती सुंदर हो बाबा, किती धुकं आहे. म्हणजे इकडे भरपूर थंडी आहे. बिल्डिंग सुद्धा दिसत नाहीये. मस्त.
आता आपण थांबलो आहोत जेवायला पाटीलवाडामध्ये. बघा, पाटील बसलेत. हा वाडा आहे. हे स्वागतासाठी हत्ती आहेत. इथे पहा, छत्रपती शिवाजी महाराज, मानाचा मुजरा राजे. रणजित मेनू शोधतो आहे. सांग.
चपाती करू ना?
हां, चपाती.
काजू मसाला दोन चपाती.
हां, आपला मसाला पापड आलेला आहे. चला या खायला. काजू मसाला आणि चपाती. हे आपला काजू मसाला आणि चपाती, घरच्यासारखी चपाती आहे मस्त. आपली सोलकरी आली आहे. रणजीचा मसाला ताक आहे हे. पाटीलवाड्यातलं तुळशी वृंदावन.
जेवण केलं पाटीलवाड्यामध्ये. जेवण काजू करी आणि चपाती वगैरे एकदम मस्त होते. सोलकरी मागवली, पण सोलकरी फार तिखट होती. डोळ्यातनं तर पाणी यायला लागलं होतं, पण असं वाटायला लागलं की आता कानातनं पण धूर येतो की काय, <laughs> इतके तिखट होते. पण जेवण वगैरे छान होतं. चला आता बसलो आता पण गाडीत. चला. कुणाला कुणाला?
साईला आणि पप्पा साईच्या.
हे तुमच्याकडे द्या. आणि ना शिवायचे तर तू वाटलं इथं गुंडाळून घेतलं तरी चालेल.
काय करतो, फोटो काढून पाठवतो तुला. हो, बॅग रिकामी करायला तोंडावर.
छान फोटो येत नाही का आमचे?
गप ग बाई.
तुमच्यासारखं नाही तयार होले आम्हाला.
ओ, मी नाही तयार झाली, बघ कशी तरी झालीये. हे बघ.
म्हणजे
शिवा.
नक्की ठेवा ते, ठेवा.
ही घालायची आहे. हे रुपाली. मामा आले का?
ए, आहे मी बाहेर.
हा, या.
झाल्यावर जेवायला या.
ऐक, शशी.
पाया पडते मामा मामा बघा मामा.
नाही नाही अरे बा बर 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 देतो.
थांबा, हे बघा. मामीला साडी. बसा इथं, बसा. बसा बसा ना तुम्ही.
कोणाच्या हातात दिलं चालतंय.
तुम्ही बसा इथे. बसा.
काय करायचं बसायला.
हे काय करू? हा. हे. शिवा मामा.
होय, शेवतो.
हा.
होय. शब्द सौभाग्यवती.
मामी. जेवायला बसा बसा.
बरं आहे की?
मी बाहेरच बघते तुम्हाला, बाहेरच बघत होती कुठं.
हा नाही, इथं आता येऊन बसलोय, बाहेर आता येऊन बसलोय.
तर शशीची पण ही तुझी साडी
कशाला?
आणि हे शशी. छान दिसते बघा.
कोण आहे?
साडी नेसली आहे.
कोण आहे?
शांतीला आली.
आता जातो नाही आम्ही मागच्या वेळेला.
हा, आत्तूच्या. मग मला सगळं घर फिरून दाखवायचं आहे.
आता जाता जाता या.
आणि डेकोरेट केले ना, तिथले बॉटल उचल, सगळं शो उचलला.
रात्री
कधी गेले?
चल.
बरं जाऊ दे आता, इनी बिनी उद्याच्या
हे काय हॉल आहे का?
हा.
हे हॉल आहे ना?
हो.
हां. मामा, हे माझे मामा आहेत. हाय करा मामा, हात करा हात. हे माझे मामा, 2 नंबरचे मामा आहे ना? 3 नंबरचे ना? हां. हे रणजित बसलाय आणि हे असं डेकोरेट केलेलं आहे.
ही बेडरूम आहे.
ही बेडरूम आहे. बेडरूम आहे. <laughs> पाहुणे आहेत ते सगळे. हां, आणि हे किचन आहे.
ही किचन आहे. ही किचन आहे.
हे किचन आहे. आणि ही अक्षदा आहे. काय खात आहे? वडापाव खाते. खा खा. आणि हे कोण आहे सांग? आजी है ना? <laughs> म्हणजे ही अक्षराची मम्मीची मम्मी आहे. <laughs> आणि तो पूजा केली आहे ना?
हा.
ऑफिस करणार आहे का शशी इथे?
नाही, साडी.
हो का? अच्छा.
आता वरी.
वरती जायचं. हे काय?
आता ही खोल्या आहे.
अरे वा. हां. म्हणजे इकडे पण आहे 1 BHK आणि इकडे पण.
हा. हा.
हां, हे असं रेंटने द्यायला ठेवले ना?
हा. ही सेपरेट रूम.
कोण आहे? अच्छा, ही रूम.
हा. म्हणजे ही भाड्याने देणार.
अच्छा, हां, हे रेंटने द्यायचं आहे, रेंटने द्यायचं आहे. हे आपल्याला माहिती सांगते, रुपालीची भाची आहे, माहिती सांगते आपल्याला. बाथरूम, हे बेडरूम, किचन, टॉयलेट, बाथरूम आणि ही गॅलरी आहे का? म्हणजे प्रत्येकाला गॅलरी आहे का? अच्छा, ही गॅलरी आहे.
छान. इकडे पण सेम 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 आहे हे. खालती पण राहिला ना, वरती दोन भाडेकरी सहज राहू शकताय ना. हे बेडरूम, इथं टॉयलेट बाथरूम आहे, बेसिन, हे किचन. छान केलंय, फार छान. छान मस्त प्रशस्त होते. आलेले गिफ्ट. आज वास्तुक शांतीची पूजा आहे ना, वास्तुशांती आहे, तर हे गिफ्ट आले. हे पण गॅलरी आहे. वातावरण मस्त झालं अगदी. आणि हे आहे ते शशीचं ऑफिस आहे. अजून व्यवस्थित तयारी नाही केली. आणि शशीचं ऑफिस म्हणजे तो वकील आहे ना, वकील आहे ना, सांग, वकील आहेत का है ना?
वकील आहे.
मामा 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 ते वकील आहेत, तर त्यांच्यासाठी हे ऑफिस आहे.
मामा.
पण करतो मामा आणि माझे मामा आणि रणजित गप्पा मारतायत दोघंजण.
मामा आता एकटेच राहायचे मामा.
हा, म्हणूनच आठवणी असतात मामा ह्या, बरोबर आहे की नाही? कुर्डवाडीतून आपण आलो आहोत. माझ्या मामाची घराची म्हणजे बंगल्याची वास्तुशांती झाली आणि आता आले आहे मी बार्शीला. तर बार्शीमध्ये कुठलं हॉटेल आहे?
Abhijit executive.
Abhijit
executive.
Executive. तर समजून घ्या आणि पहा हॉटेल किती सुंदर आहे ते. हे पहा, हे आमची बॅग आणि हे बेड आहे, फोन आणि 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 TV. आणि सोफा आहे. आणि हा आमचा पसारा आहे, <laughs> कारण इकडं थंडी आहे समजल्यानंतर आम्ही इकडं स्वेटर वगैरे घेऊन आलेलो आहे. आणि जर कोण आलं म्हणजे असं एक्स्ट्रा कोण असेल तर जेवायला वगैरे जेवण करण्यासाठी हा टेबल आणि चेअर आहेत. आणि हे आहे ड्रेसिंग टेबल. ड्रेसिंग टेबल आहे हा. एक मिनटं, मी नीट दाखवते ते. हां, ड्रेसिंग टेबल आहे आणि हा कबर्ड आहे. आणि मला वाटतं हे आहे ते हे जे आहे ना ते काय म्हणतात ह्याला, खिडकी आहे, विंडो, विंडो, खिडकी. हे असं वरती जाते असं. आता अंधार असल्यामुळे ना सगळे आतलंच दिसतंय, दिसत आहे. तर आणि हे आहे कबर्ड. कबर्ड कसं ते पाहूया. अशी सारखं लागते. वा, हे असं आहे कबर्डमध्ये पाणी वगैरे गरम करण्यासाठी जार आहे, कपडे अडकवण्यासाठी आहे. आणि हे असं खूप छान आहे हॉटेल, मस्त, मला आवडलं. आणि एक मिनटं, बाथरूम दाखवते, टॉयलेट बाथरूम. हे टॉयलेट बाथरूम आहे, मस्त छान फ्रेश आहे सगळं. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा प्लीज. आणि भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.